या मैदानातला सेमी आठ सुटला आणि आठ मध्ये पुन्हा एकदा लढत चालू आहे.
ए! कोण होणार आठवा बैलगाडी मालक फायनल पात्र? सगळ्यांचाच कस पणाला.
पलीकडे विमान पळतोय, अलीकडे मथुर आणि राजा पळतोय, इकडे शंभू पळतोय, परंतु बाजी मारले मथुर आणि राजानं. हा छूट ड्रायव्हर रेठऱ्याचा. सेमी फायनल तीन, सेमी फायनल आठचा निकाल, सेमी फायनल आठचा निकाल. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्नाचा उर्मिला माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे, ही एकनाथ दादा पाटील कंदूर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसले अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला. ज्या बैलाला खरोखर मालकाला जवा जवा बैल या ठिकाणी घाटावर पळाय तवा तवा मालकाच्या कपाळी गुलाल दिलाय असा उजवीला पळाला कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बिंजोरचा बेताज बादशाह एक हजार एक मथुर पळाला आणि डावीला पळाला हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा कंदूर आणि सौ उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे यांचा राजा पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली. रेठऱ्याचं रन मशीन अच्युत ड्रायव्हर रेठरेकरांनी विजेत्या बैलगाडी मालकाचं अच्युत ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी फायनलला पात्र मथुरा आणि राजाची गाडी. गॅप पेंडिंग निकाल तेवढा सेमी चारचा.